केंद्राच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळाले याबाबत भाजपा प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण यांनी दिली पत्रपरिषदेत माहिती. यंग एकता चौक ते कसाबवाडा मस्जिदपर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा आमदार फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ. खानदेश तेली समाज मंडळातर्फे माजी महापौर कल्पना महाले यांच्या सौजन्याने घेण्यात आला विद्यार्थी गुणगौरव सोहळा. आणि dhule सहकारी खरेदी विक्री सोसायटीच्या चेअरमनपदी लहू पाटील तर व्हाईस चेअरमनपदी पोपट शिंदे यांची बिनविरोध निवड. केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या वाटेला काहीच मिळालं नाही असा खोटा प्रचार विरोधक करीत असल्याचं सांगत भाजपा प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण यांनी या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळालं याबाबत मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी धुळ्यात पत्रकार परिषदेत सविस्तर आकडेवारीसह माहिती दिली. शहरातील पारोळा रोडवरील माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या पक्ष संपर्क कार्यालयात ही पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी अजित चव्हाण यांनी माहिती देताना कोणत्या बाबतीत कशी आणि किती तरतूद अर्थसंकल्पात केली आहे याची विस्तृत माहिती आकडेवारीसह दिली. तसेच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांचीही उत्तरे त्यांनी दिली. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, वैशाली शिरसाट आदी पदाधिकारी उपस्थित होते.
प्रकल्पांना मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आहे. एकट्या धुळ्याला रेल्वेकरता 750 कोटींपेक्षा जास्तीचा निधी या अर्थसंकल्पात मिळाला आहे. त्यामुळे विरोधकांचं नरेटिव्ह कसं खोटं आहे हे या माध्यमातून स्पष्ट होतं.
माझी लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म सध्या भरणं सुरू आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही आता असं आवाहन केलं की विरोधकांच्या सेतू केंद्रावर फॉर्म भरू नका, काय आपली नेमकी प्रतिक्रिया?
नाही, मी महाराष्ट्रभर फिरतोय आणि मला एक गोष्ट जी जाणवते की आमच्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही जी योजना सुरू केली ती या महाराष्ट्रातले कपटी भाऊ ती योजना पाहून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि ज्या महाविकास आघाडीच्या लोकांनी, उबाठा, sharad_pawar आणि काँग्रेसच्या लोकांनी माझी ladki_bahin_yojana बंद करा म्हणून कोर्टात गेले, न्यायालयामध्ये गेले, तशी तयारी त्यांनी सुरू केली. म्हणजे इतपत त्यांचा विरोधाचा पोटशूळ उठला. आणि आता तर मला शंका आहे अशी आणि तसं दिसतंय की ज्या आमच्या बहिणींचे फॉर्म्स आमच्या या महाविकास आघाडीच्या लोकांच्या सेंटर्सवरून भरून घेतले जात आहेत ते एक तर ते खोटे भरतील, चुकीचे भरतील आणि त्यातनं पैसे जमा होऊ नये आणि नाराजी वाढावी अशा पद्धतीचा प्रयत्न त्यांचा आहे. हा स्पष्टपणे माझा आरोप आहे. त्यामुळे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना माझं एक आव्हान आहे की sharad_pawar udhhav_thakrey यांच्या गटाचे लोक आणि congress चे लोक यांच्या सेंटरवर जाऊन फॉर्म भरू नका, यांनी योजनेला विरोध केला आणि आता पोस्टर लावून तेच तुम्हाला फॉर्म भरायला आमंत्रित करतायत. त्यामुळं तुमचे हे जे कपटी भाऊ आहेत यांच्या तुम्ही कुठल्याही पद्धतीच्या आमिषाला बळी पडू नका. महायुतीच्या नेते कार्यकर्त्यांच्या सेंटर्सला आपण जा, तिथं फॉर्म भरा आणि 15 ऑगस्टपर्यंत सर्व बहिणींच्या खात्यावरती या संदर्भामधला सन्मान निधी येईल. आम्हाला आमच्या बहिणींची काळजी.
सर, तिन्ही मोठे पक्ष जे आहेत ते महायुतीमध्ये आहेत, तर जागा वाटपामध्ये काही अडचणी निर्माण होईल, जागा वाटप कसं होईल? जर भाजपने 150 जागा जरी आधीप्रमाणे जर लढायचं ठरवलं तर अजितदादांना किती जागा मिळतील असा प्रश्न तो निर्माण होतोय, त्याची चर्चा सध्या होते.
मला असं वाटतं की महाराष्ट्रामधल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना एक स्पष्ट संदेश आहे, आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे आणि जागा वाटपाचा जो काही आपण ज्याला आता म्हणताय की जागा वाटप कसं होईल ते अतिशय चांगलं होईल आणि अतिशय ताकदीनं 1% मतं फक्त आम्हाला कमी पडली आणि आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला पुन्हा सत्तेवरती निश्चितपणे यायला मदत करतील. महाराष्ट्राचं सरकार पुनश्च एकदा महायुतीचं असेल हे सध्या आमच्या डोक्यात आहे. जागा कुणाची आम्हाला माहित नाही, उमेदवार महायुतीचा आम्हाला निवडून द्यायचा आहे आणि त्या ताकदीनं आम्ही काम करणार.
महायुतीमध्ये मनसेला जागा मिळेल का?
बघा, विषय असा आहे की ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रामध्ये त्या मुद्द्यावरनं सगळं सुरू आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा स्वतःचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाची ध्येयधोरणं ते जाहीर करतात. पक्षप्रमुखानं धोरण जाहीर करावं आणि आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी त्यांच्याशी चर्चा करावी असा साधारणतः राजकारणामधला प्रघात आहे, त्यामुळे ते वरिष्ठ ठरवतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील यंग एकता चौक ते कसाबवाडा मस्जिदपर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. आग्रा रोडला जोडणाऱ्या संपूर्ण वडजाई रस्त्याच्या कामासाठी आमदार फारुख शाह यांनी 3 टप्प्यांमध्ये 18 करोड रुपये शासनाकडून मंजूर करून आणले. हा रस्ता व्हावा म्हणून या भागातील नागरिकांनी वेळोवेळी पूर्वीच्या लोकप्रतिनिधींना निवेदन दिले होते, परंतु या रस्त्यावर फक्त राजकारण करण्यात आलं, मात्र रस्ता करण्यात आला नाही. आमदार फारुख शाह निवडून आल्यानंतर लोकांची समस्या पाहून या रस्त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून काँक्रिटीकरण कामासाठी सुमारे 18 करोड रुपये मंजूर करून आणले. हा रस्ता वडजाई हायवेपासून तर मच्छी बाजारपर्यंत जोडण्यात आला आहे. या रस्त्यावर पिंपरी, वडजाई, सौंदाणे या भागातील नागरिकांव्यतिरिक्त शहरातील अल्पसंख्याक भागातील शेकडो नागरिकांची रहदारी असते. या रस्त्यावर सुमारे 50% लोकसंख्या अल्पसंख्याक समाजाची असून या रस्त्याची 5 वर्षांपूर्वी फार मोठी दुर्दशा झाली होती, परंतु आज आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नामुळे हा रस्ता पूर्णत्वास आला आहे. या रस्त्याव्यतिरिक्त मध्यभागी स्ट्रीट लाईटचं सुद्धा काम करण्यात येणार आहे. या रस्त्याच्या कामात अनेक वेळा नारळ फोडण्यात आले, परंतु रस्ता काही पूर्ण झाला नाही. माजी लोकप्रतिनिधींनी या रस्त्यासाठी अनेक वेळा अल्पसंख्याक भागातील नागरिकांना खोटी आश्वासने देऊन कधीच काम पूर्ण केलं नाही. परंतु आज आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नांमुळे हा रस्ता पूर्णत्वास येत आहे. त्यामुळे या संपूर्ण भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांचे आभार मानले. तसेच ग्रामीण भागातील नागरिकांनी सुद्धा यामुळे आनंद व्यक्त केला आहे. हा रस्ता म्हणजे dhule शहराला जोडणारा असून फार मोठी वर्दळ या रस्त्यावर होते. हा रस्ता झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची समस्या सुटणार आहे. या शुभारंभाच्या कार्यक्रमाच्या वेळी या भागातील शेकडो नागरिक उपस्थित होते. यंग एकता चौकपासून ते कसाबवाडा मस्जिदपर्यंतच्या 4 करोड रुपये या रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार फारुख शाह यांच्यासोबत सलीम शाह, मुख्तार अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, सिकंदर शाह, मौलवी शकील, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, शब्बीर शाह, रफिक शाह, रॅकवाले, नूरा शेख, कैसर अहमद, डॉक्टर बापूराव नाईक, सऊद सरदार, रिजवान अन्सारी, जावेद शाह, सुफी कुरेशी, आसिफ पोपट शाह, निसार अन्सारी, निसार बापू शाह, मुजू शेख, आशिम अन्सारी, आसिफ शाह मुल्ला, हारून खाटीक, मलेका खाटीक, अकेला सय्यद, परवीन शेख, शायदा अन्सारी, शबाना शेख, हलीम शमशुद्दीन, हाशिम अन्सारी, फैसल अन्सारी, सलमान खान, सऊद आलम, कौसर शाह, डॉक्टर शराफत अली, सलमान शेख, इरफान अन्सारी, जुबेर शाह, समीर शाह, गोलू शाह, इद्रिस शेख, शाबान अन्सारी, इलियास सर, माजिद पठाण, युसुफ अन्सारी, शंकर शिरसाट, रवी अहिरे, जितू पवार, देवीदास पाथरे हे उपस्थित होते.
शाह साहब की कबूल किया और मैं समझता हूं हिंदुस्तान जब से आज़ाद हुआ, जब से अब तक ऐसा कोई आमदार नहीं आया जिसने इतने तरक्याती काम किए हो जितने तरक्याती काम आमदार फारूक शाह साहब ने किए हैं। साथियों, आमदार फारूक शाह साहब के तरक्याती कामों की बात ये अब ऐसा हो चुका है, ये कोई बताने वाली बात नहीं है, क्योंकि अल्हम्दुलिल्लाह जहाँ भी चार लोग जमा होते हैं वो इस बात का तज़किरा करते हैं साहब कि यहाँ पर काम शुरू है, वहाँ पर काम शुरू है।
डॉक्टर फारूक शाह साहब तामीरात के शहंशाह। मैंने जब ये हेडिंग पहली मर्तबा dhule के अंदर दिया कि तामीरात के शहंशाह, तो हमारे जो अलीम भाई है उन्होंने उस दिन से वो लक़ब साहब के लिए मुंतखब किया और ये कि तामीरात के शहंशाह का dhule महाराष्ट्र कोई है तो डॉक्टर फारूक शाह साहब है। वो यही नहीं बल्कि बाबा सियासत भी हमारे dhule के अगर कोई बाबा सियासत होंगे तो वो डॉक्टर फारूक शाह साहब है।
प्रभाग क्रमांक 13 मधील रस्ता कसाबवाडा मशीद पासून तर 80 फुटी रोडपर्यंत ह्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे उद्घाटन आज हाजी सिकंदर शाह साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
हा रस्ता खरं तर संपूर्ण मुस्लिम बहुल भागातून जाणारा असल्यामुळे मागचे जे आमदार होते, जे लोकप्रतिनिधी होते, त्यांनी ह्या रस्त्यावर अजिबात लक्ष दिलं नाही. अनेक वेळा त्यांनी उद्घाटने केली, नारळ फोडले आणि खोबरा खाऊन निघून गेले, परंतु अद्याप ह्या रस्त्याचा काम करण्यात आलेला नव्हता. त्यासाठी ह्या परिसरातील नागरिक आमचे रिजवान हाजी, फैसलभाई, निसार अहमद, युसुफ पुढारी, तसेच आमचे जे वडीलधारी मंडळी आहे, हाजी सिकंदर शाह साहेब, हाजी शान अली शाह साहेब, हाजी अजित शेठ आणि अनेक लोकांनी माझ्याकडे हा रस्ता व्हावा, याच्या कॉन्क्रिटीकरण व्हावा यासाठी मागणी केलेली होती. त्या निमित्ताने मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये सुमारे 4.5 करोड रुपये एवढा निधी मंजूर करून घेतलेला होता आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमाच्या वेळी माझ्यासोबत आमचे मौलाना शकील अहमद साहेब, तसेच सलीम शेठ, सादिक भैया, डॉक्टर शराफत, इक्बाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिजारी, युसुफ भाई पुढारी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
भैया, पावसाळ्यामध्ये सुद्धा 5-6 दिवसानंतर पाणी येतं, याच्याबद्दल काय?
आता हे बघा, आता जे अक्कलपाड्याची जी योजना होती आता हे संपूर्णपणे म्हणजे कार्यक्षम झालेली आहे आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त एक महिना तुम्ही थांबा, एक महिन्यानंतर तुम्हाला 2 किंवा 3 दिवसात आड पाणी आम्ही देणार आहोत.
नियोजनला साहेब होते का यावेळेस? नियोजनला साहेब होते का यावेळेस? या बैठकीला होते का? सर, आता पालकमंत्रीच्या उपस्थितीत नियोजन सभागृहात बैठक झाली आपल्या जिल्ह्याच्या संदर्भात, तर तुम्ही शहराच्या विकासासंदर्भात त्यांच्याशी काही निधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात चर्चा केली का किंवा काय काय मंजूर करण्यात आली या संदर्भात काही विशेष माहिती?
हे बघा, आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे की जे पालकमंत्री आहे आपल्या जिल्ह्याचे, हे माझ्यासाठी निधी देत नाही. मला अद्याप पावे तो त्यांनी कुठलाही निधी दिलेला नाही, पण मी डायरेक्ट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बाकी इतर मंत्र्यांकडून माझ्या मतदारसंघासाठी जेवढा निधी लागणार आहे त्यापेक्षा जास्त निधी मी तिथून आणतो आहे. आणि आता DPDC या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मी सर्वप्रथम माझ्या शहरवासियांना 2 दिवसाआड पाणी मिळालं पाहिजे, त्यासाठी पालकमंत्र्यांना आम्ही विनंती केली की आपण तुमच्या दालनात एक बैठकीचे आयोजन करावे आणि हे जे नियोजन शून्य कारभार सुरू आहे पाणी वितरणाबाबतचा, त्यासाठी एक बैठकीचे आयोजन करण्यात यावे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. खानदेश तेली समाज मंडळातर्फे माजी महापौर कल्पना महाले यांच्या सौजन्याने dhule शहरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिरात विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेण्यात आला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सौ कल्पना महाले होत्या.
माजी आमदार शिरीष चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, चोपडा नगरपालिकेचे गटनेते जीवन चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, माजी नगरसेवक नरेश चौधरी, सुनील महाले, मंगला चौधरी, पुष्पा बोरसे, माजी शिक्षण सभापती संदीप महाले, शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले, श्यामकांत इशी, राजेंद्र महाले, पंडित महाले, खानदेश तेली समाज मंडळाचे अध्यक्ष कैलास चौधरी, सचिव रवींद्र चौधरी, भगवान चौधरी, रामभाऊ चौधरी, सुमन महाले, सुभाष जाधव, नरेंद्र चौधरी, युवराज चौधरी, रामेश्वर चौधरी, बबन थोरात, महादू चौधरी, पोपट चौधरी, दीपिका चौधरी, अशोक चौधरी आदी मान्यवरांची या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या हस्ते संताजी महाराज व सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आलं. समाजातील गुणवंतांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल कैलास चौधरी व पोलीस अधिकाऱ्यांचे प्राण वाचविणाऱ्या श्रीमती हर्षदा चौधरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात 300 गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा गौरव करण्यात आला. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड धुळेच्या चेअरमनपदी लहू पाटील तर व्हाईस चेअरमनपदी पोपट शिंदे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक दिनांक 7 जुलै रोजी घेण्यात आली होती. या निवडणुकीत आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या पॅनलने भाजपाच्या पॅनलला धोबी पछाड देत 17पैकी 17 जागांवर दणदणीत विजय मिळवला होता, तर भाजपाच्या सर्व उमेदवारांवर अनामत जप्त करण्याची नामुष्की ओढवली होती. दरम्यान दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेड या संस्थेच्या कार्यालयात चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी चेअरमन पदासाठी लहू काशीनाथ पाटील राहणार तरवाडे तर व्हाईस चेअरमनपदी पोपट साधू शिंदे राहणार उडाणे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. dhule सहकारी खरेदी विक्री आणि प्रक्रिया सोसायटी लिमिटेडच्या बैठकीला जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी, नवनिर्वाचित संचालक गवळी संभाजी सिंधुजी गिरासे, इंद्रसिंग नथुसिंग, बापू नारायण खैरनार, चौधरी विलास वसंतराव नांद्रे, रमेश दत्तात्रय, कैलास हिम्मतराव पाटील, दिनकर दौलत पाटील, भटू गोरख पाटील, रोहिदास विठ्ठल मराठे, सुडामन साधू पाटील, पंढरीनाथ बुधा पाटील, चौधरी सुशीलाबाई भगवान पाटील, अनिता योगेश पाटील, लहू काशीनाथ पाटील, सुनील यादवराव, पोपट साधू शिंदे, अरविंद भालचंद्र शिरसाट हे उपस्थित होते. नवनियुक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी, बाजार समिती सभापती बाजीराव पाटील, संचालक साहेबराव खैरनार, संतोष पाटील आदींनी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. नवनियुक्त चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचे माजी मंत्री रोहिदास पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील यांनी कौतुक केलं आहे. चेअरमन म्हणून निवड झाल्यानंतर लहू पाटील यांनी सांगितलं की आमदार कुणाल पाटील यांनी टाकलेला विश्वास पूर्णपणे सार्थकी लावणार. आमदार पाटील यांनी दिलेल्या शब्दानुसार सर्व संचालक मंडळाच्या सहकार्याने dhule खरेदी विक्री सोसायटी राज्यात अव्वल क्रमांकात आणण्यासह खरेदी विक्रीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील, असं लहू पाटील यांनी सांगितलं.
आज dhule खरेदी विक्री संघाची चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड झाली. आज रोजी आमचे नेते दाजी साहेब आणि कुणाल बाबा यांनी जो माझ्यावर आणि आमचे व्हाईस चेअरमन पोपट तात्यांवर जो विश्वास दाखवला, पुनश्च आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आमचे नेते कुणाल बाबांचं मी शतशः आभारी आहे. आणि मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे या निमित्ताने, मला जी पुनश्च या खरेदी विक्री संघाची चेअरमनपदीची निवड केली, निश्चितच या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही संस्थेचे आमचे काही प्रोजेक्ट असतील, काही प्रकल्प असतील, जे काही अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्याचा मानस आम्ही सर्व मिळून, आमचं संचालक मंडळ आणि आम्ही सर्व मिळून घेतलेला आहे. आणि भविष्यात जे जे विकासाचे कामं असतील, संस्थेचे हिताचे काम असेल, ते संस्थेच्या हिताच्या कामाला आम्ही प्राधान्य देऊ आणि या संस्थेची भरभराटी आणू. आमचे नेते कुणाल बाबा यांनी सांगितलं एका मेळाव्यामध्ये, आमच्या हिरेभवनच्या मेळाव्यामध्ये, की खरेदी विक्री संघ आपला dhule खरेदी विक्री संघ जो आहे तो राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आला पाहिजे, असा खरेदी विक्री संघ आपण करूया. तो मानस आम्ही आज बाळगलेला आहे आणि तो शब्द आम्ही पूर्ण करू. आणि बाबासाहेबांनी जे स्वप्न आहे ते पूर्ण केल्याशिवाय आम्ही सर्व संचालक मंडळ शांत बसणार नाही, हा शब्द मी आपल्या सर्वांना देतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.